नमस्ते नमस्ते.
या भागामध्ये बदल होतील आमदारकीला अशा काही चर्चा चालू आहे जोरदार, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, बदल नाही होऊ शकत. साहेबांचं बाबतीत साहेबांसारखं जे नेतृत्व तालुक्याला मिळाले, साहेबांनी जी कामं केली तर त्या दृष्टीने विचार करता सुज्ञ मतदार आहे AMBEGAON तालुका, बदल करणार नाही कधी.
हे ज्या चर्चा चालू आहे तुमच्या भागातून, खास करून तुमच्या आदिवासी भागात चर्चा आहेत, या सगळ्या कशामुळे असतील मग?
नाही, निवडणुका आल्याच्या तर निवडणुकीच्या माध्यमातून जनमत वेगवेगळ्या दृष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून काही ना काही अफवा वगैरे हे होत असतात, पण ते तसं ते होणार नाही. सर्व लोक एकतर्फे एक विचारानं चालतात, मतदान नामदार वळसे पाटील साहेबांनाच करतात आणि यापुढे ते करतील याच्यात काही शंका नाही. कारण त्यांनी जे आजपर्यंत केलं, जे काम केलं ते फार अवर्णनीय आहे, उल्लेखनीय काम आहे की जेणेकरून आज माझ्या मते कोणत्या व्यक्तीमध्ये अंतर्मनामध्ये अंतर्यामी जो जो सर्वांसाठी जो एक आदर, भाव, प्रेम, जिव्हाळा, आपुलकी आणि मी ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्यांचा मी विश्वास संपादित कायम टिकवला पाहिजे अशा पद्धतीने साहेबांनी काम केलं की अतिशय अडीअडचणीचा परिसर होता, दुर्गम भाग होता. एक वेळ इथे खूप गैरसोयी, सर्वच अडीअडचणींना मात करावी लागायची. पावसाळ्यामध्ये कमीत कमी 5-10 माणसं नदीच्या प्रवाहातून पुराणा वाहून जायची. आता पूल, ब्रिज, रस्ते ही सुविधा, औषध उपचार परिसरात 2-3 किलोमीटरच्या आतमध्ये व्हायला लागला. शिक्षणाच्या बाबतीमध्ये साहेबांनी अतिशय म्हणजे की जबाबदारीनं एक काम केलं की शिक्षण हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून मुलं शिकली पाहिजेत, आदिवासी भागातली आदिवासी मुलं शिकली पाहिजेत, शिक्षण झालं पाहिजे. म्हणून त्यांनी शासकीय वसतिगृह असतील, आश्रमशाळा असेल, या सुविधा करताना त्यांनी पूर्वपट्ट्यातील गावांच्या लोकांना विश्वासात घेऊन तेथे त्यांच्या त्या गावकऱ्यांच्या विश्वासानं जागा उपलब्ध केल्या, तिथे शासकीय वसतिगृहाच्या इमारती बांधल्या, आश्रमशाळेच्या इमारती बांधल्या आणि तिथे आज सर्व आदिवासीच मुलं शिकत आहेत. त्याचप्रमाणे उच्च शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी शिक्षणाच्या फीच्या बाबतीत फी माफ करण्याचा एक मोठा निर्णय केला. आदिवासींची जमीन कोणी हस्तांतरित करू नये यासाठी साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि साहेब फक्त आमदार असणं या तालुक्याला फक्त साहेबच असले पाहिजेत, ते सत्ताधारीत असोत न तर विरोधात असो, परंतु अभ्यासपूर्वक आपल्या जनतेच्या समस्याची जी मांडणी करतात, तर तो कोणत्याही पक्षाचा, जे सत्ताधारी पक्षाचा असत नाही तर कोणी असो, त्यांना ते नाकारताच येणार नाही. कारण ते आपल्या शासकीय नियमानुसार आणि आपले शासकीय कर्तव्य ह्याची जाणीव करून संबंधित प्रशासनाला नेण्याचं काम फक्त नामदार साहेबांनी केलेले आहे. आम्ही जवळून पाहिलेले आहे. मग त्या अनेक कामं असतील. आता या परिसरामध्ये तसं बघितलं तर इथं फक्त केवळ आता एक शेतीच्या पाण्याचाच विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला, आरोग्याचा प्रश्न मार्गी लागला, शिक्षणाचा प्रश्नाच्या बाबतीत चांगल्या सोयीसुविधा केल्या. ग्रामीण भागात सुद्धा त्यांनी शैक्षणिक बाबी
तुम्हाला थोडं थांबवतोय मी, की आज आपण म्हणताय की दवाखान्याचे जे आहे आपल्या इथे, आता आपल्या इथे एवढी मोठी बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये कर्मचारी नाही आहेत, माहिती आहे तुम्हाला हे?
नाही, कसं आहे, शासकीय प्रयोजनचा अभ्यास करून शेवटी कोणा संसदेमध्ये जे एखादा निर्णय करणं हे संसदेवर अवलंबून असतं. आणि आज मी तिला त्या इथे पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर, त्याच्यानंतर तिथे जागा, सुसज्ज इमारत, आता बाकीचे जे तिथं लागणाऱ्या मशिनरी म्हणा किंवा करतो तिथं लागणारी काम, अवेलेबल माणसं, ह्या साठी जे तडजोड करून आता दोन डॉक्टर, बाकीचे कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेस का होईना, पण तिथं ते काम करतायत.
आता कर्मचारी आहेत ते दवाखान्यामध्ये?
हो, आहेत ना. दोन डॉक्टर आहेत, ते दोन ते बाकीचे सिस्टर आहेत.
ओके.
मेन ही माणसं महत्वाची सर्वात.
हं, हं.
काय
मग तुम्हाला असं म्हणायचं का दवाखाना व्यवस्थित चालू आहे मग?
नाही, डॉक्टर कोरोनाच्या काळात सुद्धा डॉक्टरांनी इथं चांगलं सतर्कपणे काम केलं, लोकांना चांगलं मदत केली.
ओके.
हा, आता सुद्धा तिरपाडला सभोवतालचे आसाने, कुशेरे पासून इकडले लोक इथे येतात, आंबे हातीपासून लोक येतात. काय तसं डॉक्टरांच्या कामामुळेच येतात ना.
ओके. मग तुम्हाला असं या भागातली विकास कामं कशी हो? आदिवासी भागाचा खूप विकास झाला हे जे बोललं जात आहे, तर विकास झालाय म्हणजे नक्की काय झालंय आणि हे विकासाची नक्की व्याख्या काय तुमची?
विकासाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर पूर्वी गावातील 3-4 लोक शिक्षित होते.
ओके. हं.
आज तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेताय, तुम्ही या भागातले आहात, हा एक विकासाचाच भाग आहे. म्हणजे वैचारिक शिक्षणाच्या माध्यमातून, बाह्य शिक्षणाच्या माध्यमातून बाह्य जगताशी किंवा बाह्य ज्ञान जे विकसित करण्याचा जो महत्त्वाचा जो हे आहे, त्याला जे प्रेरणा देण्याचं काम ते नेतृत्वाच्या माध्यमातूनच होतं.
त्याच्यामध्ये साहेबांचा अगदी महत्त्वपूर्ण योगदान आहे, नाही असं नाही. विकास हा महत्त्वाचा की जिथे लिहिण्या वाचण्याचा अभाव होता, एक पत्र आलं तर ते कुठं कितीतरी दूरवर जाऊन आता तसं नाही. हा एक भाग. फक्त सुशिक्षित यांनी कोणत्या स्टडी करून, अभ्यास करून कोणत्या दिशेने जायचं हा वैयक्तिक विषय आला. आणि म्हणून त्या चर्चेचा काय हे नाही. वैचारिक सुधारणा, शैक्षणिक सुधारणा, त्याच्यानंतर ज्या अतिशय गैरसोयी सोयी होत्या की वन वन म्हणजे पाणी बिणी बाजार वगैरे यासाठी जी वन वन होती, औषध पाणी, ही आज तरी त्या बाबतीत जनता स्थिर झाली. म्हणजे पूर्णतः नसेल तर पण बऱ्यापैकी ती स्थिर झाली. की नेरळ सारख्या ठिकाणी तूप वगैरे विकायचं, पायी प्रवास, हे आज असं कोणी करू शकत नाही. आज ही परिस्थिती नाही, तशी ती थांबली गेली. हा एक विकासाचाच भाग आहे ना. मार्ग दाखवणं हा महत्वाचा भाग आहे. मार्ग दाखवण्याचं काम, विकासाची चालना देण्याचं काम हे आज तरी आहे. आणि
या भागामध्ये आता जे चर्चा चालू आहे, समजा या भागामध्ये सुरेश भोर असतील, सुरेखाताई निघोट असतील, अशी परत एक रमेश भाऊ येवले काहीतरी आहेत वाटतं, ते एक असतील, तर ही नावं चर्चेमध्ये आहेत आगामी निवडणुकीसाठी वगैरे, आणि बदल होणार किंवा बदल करायचा आहे अशा आपल्या काही तरुण वर्गाचं म्हणणं आहे. याच्याकडे तुम्ही कसं पाहताय?
आंबेगाव तालुक्याचा किंवा आदिवासी परिसराचा विचार विचार करता, जनतेचा विचार पाहता, आतापर्यंत जनतेने एक कायमस्वरूपी जनसेवेमध्ये योगदान देणारी माणसं, प्रेम, सौजन्यशीलपणा, सृजनशीलपणा ह्या सर्वांचा विचार करणारी माणसं आतापर्यंत या तालुक्याने त्यांच्या हाती नेतृत्व सोपवले. ती एखाद्या पदावर असोत अथवा नसोत, पण जनसंपर्कामध्ये ज्यांचा जास्त दांडगा प्रभाव किंवा ज्यांनी जनसंपर्काच्या बाबतीत चांगलं प्रेम स्नेहसंबंध ठेवले, अशाच लोकांची निवड हा तालुका करतो. आणि नामदार साहेबांना आदिवासी भाग तालुक्यातल्या प्रत्येक गाव वाड्या वस्त्यामध्ये सर्व परिचित तर आहेत, पण ते साहेब स्वतः आदिवासी भागातल्या वाड्या वस्तीतील निदान चार लोकांना तरी नावानं हाक मारतात. हा हा कशाचा भाग आहे? त्यांना त्यांची त्या लोकांची, त्यांच्या समस्यांची एक कृपाळूपणे त्यांच्याशी बोलून, कनवाळूपणानं त्यांच्याशी संवाद साधून त्यांना जाणून घेण्याचं या दृष्टीनं साहेब खूप महत्वाचे. हे फक्त साहेबच आहेत.
काय तेव्हा AMBEGAON तालुक्यामध्ये निवडणूक आल्या तो विषय वेगळा होतो, निवडणूक आल्या तो चालणार, पण AMBEGAON तालुक्यामध्ये मतदार शून्य आहे. साहेबांच्या बाबतीत वेगळा निर्णय कधी करणार नाही. त्यांनी जे केलेलं योगदान आहे सर्वच बाबतीचा त्याचा विचार करता आज पूर्वपट्ट्यातही पाणी असेल, शिक्षण संकुल उभे केले, पेठला त्यांनी SCच्या मुलांना पुढे एंटर नाही म्हणून पेठला त्यांनी SCची आश्रमशाळा काढली, तिच्यात SC समाजाची मुलं तिथं शिकतात, STच्या याच्यामध्ये SCला अंतर्भूत केलं जातं म्हणून तिथं त्यांनी स्वतंत्र आज शिक्षण संकुल केलं. IIT engineering आपला कॉलेज.
नाही, परंतु दुसरं तुम्ही कोणाला निवडून दिलं तर ते या भागात विकास करणार नाही का मग?
नाही, ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, ह्या नंतरच्या बाबी आहेत. आज जे आपण प्रत्यक्ष ज्यांचा अनुभव घेतोय, जे कार्यरत आहेत,
लोक नाराज काय त्यांच्यावरती मग? एवढ्या मोठ्या चर्चा म्हणजे याच्या आधी कधीच नाही दिसल्या, परंतु आता या वर्षामध्ये किंवा सध्याच्या काळामध्ये ह्या चर्चा बदलाच्या खूप जबरदस्त चालू आहेत की ज्या माध्यमातून बदलच होणार अशी सुद्धा काही ज्येष्ठ मंडळी बोलतीये.
काही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करताना समस्या येतात माणसासमोर, त्या समस्या येत असताना अशाच राजकारण हा एक जनसेवेचाच भाग आहे. जो तो स्पर्धेच्या युगामध्ये आपले राजकीय तिढे काही ना काहीतरी निर्माण होतात. त्या राजकीय तेढ एकदा झाली की आपलं त्या तेढचा उपयोग म्हणून लोक हे अफवा करतात. आता जो ज्या ठिकाणी
म्हणजे बदलाची फक्त अफवा आहे असं म्हणाल तुम्ही?
बदलाची अफवा म्हणजे AMBEGAON तालुक्यात साहेबांच्या बाबतीत वेगळं जाणार नाही, बदल करणारच नाही.
ओके, मग ही फक्त अफवा आहे असं म्हणावं लागेल आपल्याला.
अफवा हे राजकीय ते निर्माण करणारे जे आहेत, संपर्कामधले लोकांनी एकमेकाशी काही गोष्टीसाठी तडजोड करावी लागते किंवा काही गोष्टीसाठी एकमेकापासून दूर जावं लागतं, हा त्यांचा निर्णय आहे, म्हणून तो त्यांच्या दृष्टीनं बरोबर आहे. आणि जनतेमध्ये सांगणं हे कसं चुकीचं आहे करत वागले, ही एक अफवाच म्हणावी लागेल ना. पण प्रत्यक्षात तिथं काम करताना जनतेच्या लोकांच्या जनतेसाठी जे जनतेचं हित साधून वागणं हे कोणत्याही लोकप्रतिनिधीचं काम असतं. काय आपल्याला ज्यासाठी जनतेने पाठवलंय त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या असणारी विकासाची कामं ही होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने ते नक्कीच बाकीच्या सगळ्या बाबी बाजूला करून ते त्या मार्गाने जात आहेत. आणि ज्या बाबतीसाठी बाकीचे लोक त्याच्यामध्ये राजकीय तेढ म्हणून किंवा एक स्पर्धेच्या याच्यामध्ये त्यांना कुठेतरी एक लोकांमध्ये त्यांच्याबद्दलचा आदर कमी करण्यासाठी काय मग ते असंच झालं तसंच झालं. पण हे ज्या ठिकाणी ज्या स्तरावर जो काम करतो ते त्यांना माहिती असतं मी काय करतो हे. असा अर्थ नाही की त्यांनी ती राजकीय तेढीमधून ते पूर्णपणे प्रत्येकाच्या म्हणजे त्यांच्या वरच्या वेगळे आहेत असं नाही ते. हे हा राजकीय हेतू पुरस्पर कल्या.
35 वर्षामध्ये साहेबांच्या हातात सत्ता असताना 35 इयर्समध्ये म्हणजे 35 वर्ष झाले की त्यांच्या हातात तालुक्याची सत्ता आहे, परंतु आजही पश्चिम पट्ट्यामध्ये लोक बोलतात विकास नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग
विकास नाही कसं म्हणता येईल? विकास ही कामं झाली कशी झाली? ज्या पाऊस मला आठवायला 90च्या अगोदर पावसाळ्यात 3 महिने ST यायची, असा नाही आपल्या उन्हाळ्यात 3 महिने ST यायची. रानावनात वड्यांना ज्या टाक्या चोंडी आहे तिथं लोक पाणी प्यायला जायची. हा, पुरामध्ये 10-5 माणसं तर जायचे. जीवनावश्यक वस्तूच्या गरजा भागवण्यासाठी हिरडा बेरडा ते तूप वगैरे ह्या नेरळ असेल, आंबेगाव असेल, जुन्नर असेल, डोक्यावर वाहतूक करावी लागायची. काय औषधाच्या बाबतीमध्ये औषध पाणी लेकरा बाळांना मिळायचं नाही. अनेक समस्या जे होत्या. आज याच्यामध्ये प्राथमिक स्वरूपाची का होईना औषधोपचार असेल, शिक्षणाच्या बाबतीत पाचवी सहावी पाचवीच्या शिक्षणाला किती दूरवर जायचं, बोरला नेरळला पुढे दूरवर जावं लागायचं. आज नाही एकमेकाला सगळे
आजही आपल्या भागामध्ये तुम्ही जो विकास विकास चार वेळा सांगताय, मला एक सांगा, तुम्ही या भागात अजूनही टँकरनी पाणी येते, काय सांगाल? त्याला विकास म्हणायचा आहे?
टँकरने पाणी, त्याची परिस्थिती अशी आहे की भौगोलिक परिस्थितीचा माणसाकडे अभ्यास असला पाहिजे. भौगोलिक परिस्थिती, डोंगर उताराचा भाग आहे. डोंगर उताराच्या भागामध्ये सर्व ठिकाणी पाण्याचे स्रोत या त्या गोष्टी असतात नसतात. आणि त्यातूनही साहेबांच्या माध्यमातून त्यांनी आम्ही शिवकालीन टाकी म्हणून खडकाच्या टाक्या केल्या, पाण्याचे स्रोत असेल तिथे विहिरी केल्या. 3-3 4-4 महिने पाणी वाहायला लागायचं रानावनातनं. आता तशी परिस्थिती नाही. क्वचित काही गावाला 8-15 दिवस पाणी आणावं लागत असेल, पण टँकर तरी येतोच ना. आणि टँकरसाठी सुद्धा ते सुद्धा त्यांच्याच माध्यमातून झाले. आता आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये साहेबच ह्या लोकांना शेती स्वावलंबन, स्वायत्तता हे साहेबच करू शकतील. हा मी त्यांच्याबरोबर जो 35-40 वर्ष त्यांच्या सहवासात आहे त्याच्यामुळे मला एकमेव तेच दिसतात. आणि आंबेगाव तालुका वेगळा विचार त्यांच्याबद्दल कधीच करणार नाही. विरोधक असतात, विरोधकाच्या मागे कोण नाही असं नाही, तो असलाही पाहिजे, पण साहेबांचं नेतृत्व नाही कोण आंबेगाव तालुक्यात कोणी थांबवू शकणार नाही.
त्यांनी जे शरद पवार यांना सोडलं याकडे आपण कसे पाहताय?
मी पहिलं सांगितलं, ह्याच्यामध्ये दोन महत्वाच्या बाबी. एक आपलं आपलं वर्चस्व असलेलं नेतृत्व म्हणजे पक्षश्रेष्ठी आणि दुसरी जनता, ह्या दोन महत्वाच्या बाबी. तर पक्षश्रेष्ठीचं म्हणणं असतं की आमच्यामुळे असं असं असतं आणि कोणताही नेता जो तयार जो नेतेपद किंवा नेतृत्व दिलं जातं ते जनता देते. आणि म्हणून ज्या जनतेने ज्या आपल्याला आज नेतृत्व दिलेलं आहे त्या जनतेचं आपण त्यांची जनतेसाठी आपल्याला त्यांच्या समोर ज्या समस्या आहेत, आज समस्या ह्या किती विकसित भागामध्ये सुद्धा समस्या असतातच ना, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं आपण त्या विचारानं गेलं पाहिजे. आणि त्या विचाराच्या दृष्टीनं साहेबांनी तो तो विचार ठेवला आणि म्हणून ते पक्षश्रेष्ठींना जरी आज योग्य वाटत नसेल काय, आणि मग तेच राजकीय तेढ करणाऱ्यांनी ती त्याचीच एक एक बोलबाजी केली, त्याने असं करायला लागलं त्यांच्यामुळे हे नेता निवड ही जनता करते, नेता निवड ही जनता करते, जनतेतून हे होतं. या भागामध्ये तालुक्यामध्ये 15 वर्ष किसनराव बाणखेलेंना आमदार केलं लोकांनी, विरोधी पक्षातले होते. जनता निवड, जनतेची निवड प्रक्रिया कोणाची?
हां.
जनतेची. केंद्रात सत्ता काँग्रेसची होती, राज्यात सत्ता काँग्रेसची आणि AMBEGAON तालुक्याच्या बाकीच्या सगळ्या ज्या संस्था संघटना असेल त्या सगळ्या काँग्रेसच्या ह्याच्यात, फक्त एकमेव AMBEGAON तालुक्यात आमदार मात्र विरोधी पक्षाचा असायचा.
हां. ओके.
इथं तितकं नाही तर लोकांनी किसनराव बाणखेलेंना खासदारही करून दिलं, पाठवलं. त्या पंतप्रधान VP Singh होते, त्यांच्या त्याच्यामध्ये त्या लोकसभेमध्ये त्यांनी काम केलं.
ओके.
म्हणजे जनता महत्वाची, जनतेला आज ह्या ज्या बाकीच्या ज्या आहेत ना, म्हणजे थोडक्यात बघण्याचा दृष्टिकोन ते सुज्ञ माणसांच्या दृष्टीने तो योग्य योग्य वाटणार नाही. आणि त्या तालुक्याच्या दृष्टीनं साहेबांसारखं नेतृत्व हा तालुका कधीच दूर करणार नाही.
हल्ली मला समजलं की ह्या भागात येवले जे आहेत आता इच्छुक उमेदवार, ते या भागामध्ये ऑफिस साईडला एक ॲम्ब्युलन्स देतात भेट.
आता कसं आहे, आता काय काय मोठे उद्योगपती मोठमोठे व्यवसाय करतात
हं.
आणि त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून ते काय काय कमत वाटतच असलं ना, कधी कारण जनसेवेसाठी लोकांसाठी काय केलं तर त्याला ते त्यांचा भाग आला ना.
हं, हं.
काय असे पुण्यदायी कामं करणारे पाहिजेत. एक ॲम्ब्युलन्स दिली <laughs> म्हणजे
हं.
असं काही नाही ना. शेवटी तो हा आदिवासी परिसर आहे. या आदिवासी भागातल्या जनतेने कोणाकडेच काही मागितलं नाही. किती घरात काही नसलं उपाशी राहतील, पण त्यांनी असं कित्येक काही लोकांना सांभाळलं, अतिथींना, जाणाऱ्या येणाऱ्यांना किती लोकांना मदत केली असेल. पण त्यांनी त्यांनी कधी म्हणलं का आम्ही कोण आणि काय? कधी कोणाला सांगत, कधी सांगत बसलेत का? जो करणार आहे तो सांगत नाही. योगदान योगदान करणारी माणसं असतात. आज श्रद्धेनं लोक दानपेटीमध्ये लाखो रुपये टाकतात, ते नावच माझं घेऊ नका म्हणतायत. यांना नावागावाची एक दान केलं तर एवढं नावागावाच्या बाबतीतला त्यांच्याकडे विषय का त्यांनी धरायचा? आणि मी असं करतोय म्हणून उद्या हे जनतेला वेठी जातील. आंबेगाव तालुका आहे, आंबेगाव तालुक्याचं सुज्ञ मतदार आहे, ते कोणत्याही आमिषाच्या दृष्टीने बळी पडतील आणि असं करतील. त्यांना ते मुळीच नाही. त्यांना जो आपल्या विकास गंगेचा जो स्रोत आहे तो त्यांना वाढवायचा आहे, कायम ठेवायचा आहे. आणि जसजशा याच्यामध्ये प्रगत जीवनामध्ये समस्या तर येणार, किती वेळ असलं त्याच्यात मी मागेच बोललो, तर त्याच्यासाठी जी तत्पर कार्यतत्पर माणसं आहेत त्याच्यापैकी आज नेतृत्वाच्या बाबतीत साहेब हे महत्त्वपूर्ण व्यक्ती.